नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या पीक विम्यासंदर्भातील एका महत्त्वाच्या असं अपडेटमध्ये. तर खूप सारा लोकांचा प्रश्न आहे की पीक विमा मिळणारच नाही, दोन हजार चोवीस पण संपलेला आहे. परंतु दोन हजार चोवीसमध्ये अठ्ठावीस जानेवारीला जो काही जी आर निर्गमित केलेला आहे, तर त्या जी आरच्या माध्यमातून जे काही नुकसान भरपाई झालेली आहे, तर अशा दहा जिल्ह्यांना आता वाढीव दराने पीक विमा मिळणार आहे. तर ते कोणते दहा जिल्हे आहे आणि वाढीव दराने किती टक्क्यांना तो जो काही पीक विमा आहे तो मिळणार आहे, तर त्यामध्ये किती शेतकरी पात्र झालेले आहे, हेक्टरी किती मिळणार आहे आणि या शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम कधी वितरित केली जाणार आहे, याची सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर असेच पीक विम्यासंदर्भात नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये जे काही कालावधीमध्ये अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या नागरिकांना म्हणजेच शेतकऱ्यांना मदतीचं वितरण करण्यासाठी अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वपूर्ण असा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे आणि यामध्ये राज्यातील दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या मदतीचं वितरण केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिली जाणारी मदत ही दोन हेक्टर पासून ते तीन हेक्टरपर्यंत केली गेलेली आहे. तर यामध्ये सुद्धा शेतक शेतकऱ्यांना दिली जाणारी मदत ही आता तीन हेक्टरपर्यंत मिळणार आहे. तर याच पार्श्वभूमीवरती आता आपण जर बघितलं तर पात्र झालेल्या शेतकऱ्यांना या मदतीचे वितरण करण्यासाठी दहा जिल्हे हे पात्र करण्यात आलेले आहे. तर त्यामध्ये पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजे नाशिक, नागपूर, अमरावती. तर या अमरावती विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून सादर करण्यात आलेल्या प्रस्तावाच्या अनुषंगाने राज्य शासनाच्या माध्यमातून सादर करण्यात आलेल्या जो काही जी आर आहे तो जी आर हा एक निर्गमित करण्यात आलेला आहे आणि आज ह्याच जी आरच्या मदतीने वितरण करण्यासाठी मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर या जे काही हेक्टरी शेतकऱ्यांना मदतीचं वितरण करण्यात येणार आहे, तर एकसष्ट कोटी एकाहत्तर लाख एक्क्याण्णव हजार रुपयांचं जे काही वितरण आहे त्या वितरणासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि याचसाठी पात्र झालेले जिल्हे आहे त्यामध्ये नाशिक विभागातील नाशिक बाद नाशिक विभागातील बाधित झालेल्या शेतकऱ्यांना बावी जे काही शेतकरी आहे त्या बावीस शेतकऱ्यांना एक लाख रुपयाची मदत वितरण हे केलं जाणार आहे. त्याचनंतर धुळे जिल्हा असेल तर धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा नऊशे सदोतीस शेतकऱ्यांसाठी एक कोटी चार लाख ब्याऐंशी हजार रुपये इतक्या निधीचंही वितरण केलं जाणार आहे. त्याचबरोबर जळगाव असेल तर जळगावमध्ये सुद्धा जे काही पात्र झालेले शेतकरी आहे ते सात हजार सातशे नव्याण्णव शेतकरी आहे. तर या शेतकऱ्यांना सुद्धा आठ कोटी एकावन्न लाख एक्क्याऐंशी हजार रुपयाची जी काही मदत आहे त्या मदतीचं वितरण केलं जाणार आहे. आणि त्याचबरोबर अहमदनगर जिल्ह्यातील ब्याण्णव शेतकरी दोन लाख ब्याण्णव शेतकरी जे आहे त्यांना दोन लाख साठ हजार रुपये दिले जाणार आहे. आणि याच एकंदरीत नाशिक विभागातील आठ हजार आठशे ऐंशी जे काही शेतकऱ्यांसाठी नऊशे साठ कोटी नऊशे कोटी साठ लाख तेवीस हजार रुपयांची जी काही मदत आहे ती वितरित केली जाणार आहे. त्यानंतर नागपूर विभागातील ज जे काही जिल्हे आहेत तर त्यामध्ये पाच हजार आठशे एकोणतीस शेतकऱ्यांसाठी चार कोटी बहात्तर लाख एकाहत्तर रुपये जे काय आहे ते मदत केली जाणार आहे. त्याचबरोबर चार लाख एकोणसत्तर हजार रुपये असे एकूण चार कोटी सत्याहत्तर लाख चाळीस हजार रुपयांची जी काही नुकसान भरपाई आहे ही नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वितरित केली जाणार आहे. त्याचनंतर चंद्रपूर, तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पात्र झालेल्या दहा हजार आठशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांसाठी आठ कोटी सदतीस लाख चौवेचाळीस हजार रुपयांची जी काही नुकसान भरपाई आहे ती राज्य सरकारच्या माध्यमातून ही दिली जाणार आहे. तर नागपूर विभागातील गोंदिया जिल्ह्यातील दोनशे साठ दोन हजार सेहेचाळीस शेतकऱ्यांसाठी एकावन्न लाख त्र्याऐंशी हजार रुपयांची जी काही नुकसान भरपाई आहे ती दिली जाणार आहे. तर एकंदरीतपणे आपण जर बघितलं तर नागपूर जिल्ह्यामध्ये ना नागपूर, चंद्रपूर व गोंदिया या तीन जिल्ह्यांसा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी तेरा कोटी सहासष्ट लाख साठ हजार रुपये इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जी काही नुकसान भरपाई आहे ती मंजूर करण्यात आलेली आहे. तर यामध्ये सुद्धा आठ हजार सहाशे अठरा शेतकरी जे आहे ते पात्र करण्यात आलेले आहे. आणि त्यानंतर अमरावती विभागातील अमरावती जिल्ह्यामधील एकूण एकोणतीस हजार सहा एकशे सत्तेचाळीस जे काही शेतकरी आहे ते चोवीस कोटी अठरा लाख सत्तावीस हजार शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई जी आहे ती दिली जाणार आहे. त्याचबरोबर यवतमाळ जिल्हा असेल तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा साठ लाख शेतकऱ्यांसाठी तीन स लाख सद पासष्ट हजार रुपयांची जी काही नुकसान भरपाई आहे ही राज्य सरकारच्या माध्यमातून वितरित केली गेलेली आहे. आणि एकंदरीतपणे अमरावती विभागातील सुद्धा एकोणतीस हजार सात दोनशे सात शेतकऱ्यांना चोवीस कोटी दो एकवीस लाख ब्याण्णव हजार रुपयाची जी काही नुकसान भरपाई आहे ही मंजूर करण्यात येणार आहे. त्याचबरोबर ते वितरण देखील खात्यात लवकरच केलं जाणार आहे. अमरावती विभागातील बुलढाणा जिल्ह्यामध्ये पात्र झालेले सात हजार सहाशे एकसष्ट जे काही शेतकरी आहेत त्यांच्यासाठी तेरा कोटी त्र्याऐंशी लाख रुपये तर शेत जमिनीच्या नुकसानीसाठी एकोणतीस लाख एकसष्ट हजार रुपये असे एकूण चौदा कोटी त्रेचाळीस लाख नऊ हजार रुपयाची जी काही नुकसान भरपाई आहे ही बुलढाणा जिल्ह्यातील सात हजार सहाशे सातशे त्र्याण्णव शेतकऱ्यांसाठी दिली जाणार आहे. तर या तीनही जिल्ह्यांमध्ये अमरावती विभागातील सदोतीस हजार शेतकऱ्यांना अडतीस कोटी पंचेचाळीस लाख एक हजार रुपयाची जी काही नुकसान भरपाई आहे ही दिली जाणार आहे. तर त्यामध्ये सुद्धा शासनाच्या माध्यमातून पात्र झालेल्या राज्यातील दहा जिल्ह्यांमध्ये सहा हजार चौसष्ट हजार ब पाचशे एकोणऐंशी शेतकऱ्यांसाठी ही एकसष्ट कोटी एकाहत्तर लाख एक्क्याण्णव हजार रुपयाची जी काही नुकसान भरपाई आहे ती दिली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईचे वितरण केल्यानंतर जिल्ह्यामध्ये संकेतस्थळावरती जाऊन पात्र लाभार्थ्यांची यादी नुकसान भरपाईसह प्रसिद्ध करण्यात देखील येणार आहे. तर अशा प्रकारचे निर्देश देखील शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. तर हे होते दहा जिल्ह्यातील वाढीव दराने पीक विमा संदर्भातील हे महत्त्वाचं असं अपडेट. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.